नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमी म्हटलं की आठवतात त्या हळदीच्या पानातल्या ओल्या नारळाच्या करंज्या आणि झाडाला बांधलेला झुला. तर म्हणूनच आज आपण नागपंचमी विशेष हळदीच्या पानातल्या ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. बऱ्याचदा आपली उकड कोरडी पडते किंवा सारण खूप घट्ट होतं, तर अशा काही गोष्टी टाळण्यासाठी मी बऱ्याच टिप्स देखील शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queen ला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
ह्या आहेत आपल्या श्रावणातील नागपंचमी विशेष ओल्या नारळाच्या हळदीच्या पानातील करंज्या. पटकन आपण साहित्य आणि कृती बघूया. इथं मी एक वाटी किसलेलं ओलं खोबरं घेतलं आहे, पाऊण वाटी गूळ, दीड वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. सगळ्यात आधी आपण करंजीसाठी लागणारं सारण बनवून घेऊया. एका कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलं. तूप चांगलं पातळ करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण हे ओलं खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुपामुळे करंजीचं सारण अगदी खमंग होतं, त्याला एक मस्त सुवास येतो. त्यामुळं आपण हे खोबरं मंद आचेवरती तुपामध्ये छान परतून घेणार आहोत. ह्याला सतत हलवत राहायचं म्हणजे हे तळाशी लागत नाही. आणि एक दोन ते तीन मिनटं आपण हे परतून घेतलं, ह्याच्यातलं थोडंसं ओलसरपणा कमी झाला की आपण याच्यामध्ये पाऊण वाटी किसलेला गूळ घालणार आहोत. गुळाचं प्रमाण मी एक वाटी खोबऱ्यासाठी पाऊण वाटी घेतलं आहे. तुम्हाला जर अजून गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता, पण मला वाटतं एक वाटीसाठी पाऊण वाटी हे परफेक्ट प्रमाण आहे. जास्त गोडही नाही होत आणि जास्त सपकही नाही होत. तर ह्याला असं सतत हलवत राहायचं म्हणजे तळाशी लागत नाही. आणि थोडासा गॅस मी वाढवला आहे जेणेकरून आपला हा गूळ लवकर विरघळेल आणि एकत्र मिक्स होईल. तर आता हळूहळू गुळाला पाणी सुटायला लागलं आहे. आपल्याला असं वाटेल की हे मिश्रण पातळ होते की काय, पण ते दोनच मिनटामध्ये व्यवस्थित सुकून येईल. तर आता याच्यामध्ये फ्लेवरसाठी आपण दोन ते तीन ड्रॉप व्हॅनिला इसेन्सचे घालणार आहोत. बरेच जण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालतात, पण आपण थोडंसं वेगळे काहीतरी टेस्ट येण्यासाठी ह्याच्यामध्ये व्हॅनिला इसेन्स घातला आहे.
आता आपण उकड बनवून घेऊया. तर एका कढईमध्ये मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलं. बऱ्याचदा आपण पाण्याचं प्रमाण दीडपट ठेवतो, पण आपण इथं एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेतलं आहे. अजून दुसरीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. जर आवश्यकता वाटली तर आपण ते पाणी ॲड करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलं. तुपामुळे छान फ्लेवर येतो आणि पिठामध्ये चवीनुसार मीठ मिक्स केलं आहे. दूध आणि पाण्याला चांगली उकळी आली की आपण थोडं थोडं करत ह्याच्यामध्ये हे मिक्स करणार आहोत. आता इथून पुढची प्रोसेस माझी बहीण करेल, कारण आपण सणासुदीला सगळे मिळून काहीतरी पदार्थ बनवत असतो. तर आज देखील आम्ही नागपंचमीसाठी दोघी मिळून ह्या करंज्या बनवतो आहोत. तर ह्या उकळीसाठी आपण जे पीठ मिक्स केलं ते सतत हलवत राहायचं, म्हणजे तळाशी लागत नाही. जर हे खूपच कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता, पण मला इथं काही आवश्यकता नाही वाटली, त्यामुळं मी हे फक्त हलवून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवू आणि मंद गॅसवरती एक दोन मिनटं ह्याला वाफ काढून घेऊया. दोन मिनटानंतर याला मी हलवून बघितलं तर हे छान शिजलेलं आहे पीठ. आपण आता याला एका परातीमध्ये काढू आणि व्यवस्थित मळून घेऊया. हे पीठ मळताना गरम गरम असतानाच मळून ठेवावं लागतं, म्हणजे सॉफ्ट असा त्याचा डो बनतो. गरम असताना हाताला थोडे चटके बसतात. ताई थोडंसं पाण्याचा हात लावत ते छान मळून घेते आहे. ह्याचा एकत्र असा गोळा तयार झाला की वरून थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा एकदा मळून व्यवस्थित त्याचा गोळा बनवून घ्यायचा. त्याला अगदी मळून मळून एकदम सॉफ्ट असा चिकना चिकना डो बनवून घ्यायचा, म्हणजे आपल्या करंजीची पारी वरून कट होत नाही किंवा त्याला भेगा पडत नाहीत. तर एकदम मस्त असा मऊसर हा गोळा तयार झालेला आहे. आता ह्याचे आपल्याला हवे त्या आकाराचे एक चार ते पाच गोळे बनवून ठेवायचे आपण आणि हे गोळे झाकून ठेवायचे, म्हणजे वरून ते कोरडे पडत नाही. तर इथं ताईने चार ते पाच गोळे बनवून घेतलेले आहेत. त्याच्यातीलच एक छोटीशी लोळी घेतली, त्याला असं लांबट असा आकार दिला आणि तो हळदीच्या पानावरती ती व्यवस्थित पसरवून घेते आहे. तर बोटाने असं दाबून पानावरती सगळीकडं व्यवस्थित पसरवून घ्यायचं, पारी बनवून घ्यायची आणि आपण जे सारण बनवलं होतं ते ह्याच्यामध्ये भरून त्याच्या कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या. हाताने दाबून अगदी व्यवस्थित करंजी बंद करून घ्यायची. त्यानंतर पानाचे टोक दोन्ही बाजूने कट करून घ्यायचे. अशा प्रकारे अगदी व्यवस्थित करंजी तयार झालेली आहे.
त्याचप्रमाणे अजून दुसऱ्या एका पद्धतीने दाखवते. एक लांबट अशी लोळी बनवून घेतली. आपण ह्याला लाटण्याने लाटून घेऊया. त्याला उभट असा आकार द्यायचा. जर हाताने पसरवणं जर शक्य नसेल, हाताने पसरवताना थोडं बोटांना त्रास होतो, म्हणून हा अगदी सोपा प्रकार आहे. तर लाटण्याने लाटून घ्यायचं, त्याला पानावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये आपण सारण भरू आणि ह्याला असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं. ह्याच्या दोन्ही बाजू अशा व्यवस्थित हाताने दाबून पॅक करायच्या. आपण ह्याला स्टीम करणार आहोत. तर एका भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळलेला आहे, जेणेकरून भांडं काळं पडणार नाही. तर पाण्याला छान उकळी आली की ह्याच्यावरती एक चाळण ठेवायची आणि त्याच्यामध्ये ह्या करंज्या ठेवायच्या, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातात. तर एका वेळेस तीन चार करंज्या ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यावरती आपण झाकण घालू आणि दहा ते बारा मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपल्याला कळत नाही की करंजी शिजली की नाही, तर ह्याची सोपी ट्रिक आहे ती म्हणजे ही दहा बारा मिनिटानंतर आपण झाकण काढून बघायचं. तर ह्याच्या पानांचा रंग पूर्ण चेंज झालेला आहे, म्हणजेच आपल्या करंज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर आपण याला काढून एका प्लेटमध्ये घेऊया आणि सर्व करूया.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील ओल्या नारळाच्या हळदीच्या पानातल्या करंज्या नक्की ट्राय करा आणि नागपंचमी एन्जॉय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.